या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थितः नमस्तस्ते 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 नमो नमः. नमस्कार. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी navdurgeche sahave rup म्हणजेच कात्यायनी देवी. कात्यायनी देवीची नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजा केली जाते. हा दिवस कात्यायनी देवीचा असतो. कात्यायनी देवी ही दुर्गा देवीचे रूप आहे. कात्यायनी देवीचे वाहन देखील सिंह आहे आणि कात्यायनी देवीच्या चार भुजा आहे. कात्यायनी देवीचे रूप हे खूप तेजस्वी आहे आणि कात्यायनी देवीचा चेहरा हा सोन्याप्रमाणे चमकत असतो. कात्यायनी देवीचा उजवा हात एक वरमुद्रेमध्ये आणि एक अभयमुद्रेमध्ये आहे आणि डावा हात एका हातात कमळ आणि एका हातात तलवार आहे. कात्यायनी देवीच्या पूजेने लवकरात लवकर विवाहयोग जुळून येतो. ज्यांचे विवाह होत नाही ते कात्यायनी देवीची पूजा करतात. असे म्हटले जाते की व्रजच्या गोपींनी देखील श्रीकृष्णाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कात्यायनी देवीची पूजा केली होती आणि ही पूजा कालिंदी आणि यमुना नदीच्या तटावर त्यांनी केली होती. इच्छित पतीची प्राप्ती व्हावी म्हणून बऱ्याच कन्या कात्यायनी देवीची पूजा करतात आणि ज्यांचे विवाह जमत नाही ते देखील कात्यायनी देवीची पूजा करतात. ज्यांना विवाहामध्ये अडचणी येत आहे, विवाह योग जुळून येण्यास खूप विलंब होत आहे, त्यांनी कात्यायनी देवीची पूजा करावी. आणि ज्यांना शिक्षणामध्ये उच्च प्राप्ती मिळवायची आहे किंवा शिक्षणामध्ये खूप पुढे जायचे आहे, प्रगती करायची आहे, त्यांनी देखील कात्यायनी देवीची पूजा करावी. आणि ज्यांना आपली मनोकामना पूर्ण करायची आहे, मनोवांछित इच्छापूर्ती हवी आहे, त्यांनी देखील कात्यायनी देवीची पूजा करावी. कात्यायनी देवी ही navdurgeche sahave rup आहे आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे आणि राहुकाल काय आहे ते बघूया. तर नवरात्रीचा सहावा दिवस हा रविवारी 28 सप्टेंबर 2025ला आहे आणि याच म्हणजे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. तर नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे षष्ठी ही शनिवारी 27 सप्टेंबर 2025ला दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे आणि षष्ठी तिथीची समाप्ती ही 28 सप्टेंबरला रविवारी दुपारी 2 वाजून 27 मिनिटांनी होणार आहे. आता या नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहे तर ते बघूया. तर 28 सप्टेंबर 2025 म्हणजेच रविवार रोजी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 9 वाजून 12 मिनिटांपासून ते 10 वाजून 42 मिनिटांपर्यंत असेल. आणि सायंकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते 9 वाजून 11 मिनिटांपर्यंत असेल. आणि या दिवशी अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 38 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत असेल. आणि या दिवशी सूर्योदय हा सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी होणार आहे. आणि या दिवशी राहू काळ हा सायंकाळी 4 वाजून 41 मिनिटांपासून 6 वाजून 10 मिनिटांपर्यंत असेल. राहू काळ हा अशुभ काळ असतो आणि या काळात देवांची पूजा केली जात नाही. राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण केले तरी चालते. नवरात्राच्या सहाव्या दिवशी देवीचा रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून देवीची पूजा करायची आहे. देवीची पूजा करण्यासाठी तुम्ही कलश आणि घटस्थापना केलेली आहे तेथे देवीची पूजा करू शकता. तुमच्याकडे जर कात्यायनी देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्याची पूजा करावी. जर नसेल तर तुम्ही जेथे घटस्थापना केलेली आहे त्या घटाची आणि तुमच्याकडे देवीचा जो पण फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा करावी. जर तुम्ही मूर्ती हलवत असाल तर त्याला गंगाजलाने स्नान घालावे किंवा अभिषेक करावा आणि जर हलवत नसाल तर तुम्ही गंगाजलमध्ये एखादे फूल बुडवून ते त्या मूर्तीवर आणि देवीच्या फोटोवर शिंपडू शकता, जेणेकरून देवीला स्नान घातल्यासारखे किंवा अभिषेक केल्यासारखे होईल. त्यानंतर देवीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि देवीला फूल अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे, देवीला धूप दीप अर्पण करायचे आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. मधाचा नैवेद्य कात्यायनी देवीला अर्पण केल्यामुळे किंवा मधाचा नैवेद्य घटाला किंवा आपल्याकडे जी काही देवीची मूर्ती, फोटो आहे त्याला अर्पण केल्यामुळे आपली आकर्षण क्षमता वाढते. आणि कात्यायनी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या. तुमच्याकडे ज्याही काही सौभाग्याच्या वस्तू असतील त्या तुम्ही देवीला अर्पण करू शकता आणि यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते किंवा ज्यांचे विवाह जमत नाही त्यांचे विवाह जमण्यास मदत होते. आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी किंवा कोणत्याही लाल फुलांची माळ अर्पण करावी. देवीला झेंडूची फुले अर्पण करावी आणि देवीला पानाचा विडा अर्पण करावा. देवीला पानाचा विडा हा खूप प्रिय आहे, त्यामुळे देवीला पूजा करताना तुम्ही तो अर्पण करावा. त्यानंतर देवीची पूजा करावी. देवीला धूप दीप लावून आरती करावी. आरती झाल्यानंतर मंत्रजप करावा. देवीचे 3 मंत्र आहे.
त्यामध्ये ओम देवी कात्यायनी नमः हा एक मंत्र आहे. त्यानंतर ओम ए री क्ली कात्यायनी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थितः नमस्तस्ते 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 नमो नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. या मंत्रांचा जप तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता आणि तुम्ही 108 वेळेस किंवा त्याहून जास्त वेळेस केला तरी तो खूपच फायदेशीर आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही देवीला तुमची मनोकामना सांगावी, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगावी. कात्यायनी देवी तुमच्या श्रद्धेला प्रसन्न होऊन तुमची इच्छा पूर्ण नक्की करेल. देवीची पूजा, आरती, मंत्रजप हे सर्व केल्यामुळे देवी आपल्याला नक्की प्रसन्न होईल. ज्यांना संसारिक जीवनात काही ना काहीतरी अडचणी आहे, पती पत्नीमध्ये वादविवाद होतात आणि विवाह होत नाहीये, त्या सर्वांनी कात्यायनी देवीची पूजा अवश्य करावी. त्यांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होण्यास कात्यायनी देवी मदत करेल. देवीची पूजा झाल्यानंतर कात्यायनी देवीची कथा ऐकायची आहे. कात्यायनी देवीची कथा ही अशी आहे की navdurgeche sahave rup म्हणजे कात्यायनी देवीचा जन्म महर्षी कात्यायन यांच्या घरी झाला होता. त्यावरूनच देवीला कात्यायनी असे नाव पडले. महर्षी कात्यायन यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि दुर्गादेवीला प्रसन्न करून घेतलं आणि आई भगवतीकडे त्यांनी विनंती केली की देवीने त्यांच्या घरी त्यांची पुत्री म्हणून जन्म घ्यावा. दुर्गादेवीने कात्यायन ऋषींची ही विनंती मान्य केली आणि त्यांच्या घरी त्यांची पुत्री म्हणून जन्म घेतला आणि कात्यायनी देवी असे देवीचे नाव पडले. पुढे देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्यामुळे देवीला महिषासूर मर्दिनी असे देखील म्हटले जाते. ही अशी कात्यायनी देवीची कथा आहे. कात्यायनी देवीच्या पूजेने अर्थ, धर्म, काम, मोक्ष या चारही फळांची प्राप्ती होते. कात्यायनी देवी ही सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे आणि तिच्या मुखमंडलावर सोन्याप्रमाणे तेज झळकत आहे. कात्यायनी देवीच्या पूजनाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि गृहस्थ जीवनातील सर्व संकटे दूर होतात, सर्व अडथळे दूर होतात आणि पती पत्नीमध्ये होणारे वादविवाद देखील टाळण्यास मदत होते. कात्यायनी देवी ही सांसारिक जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यास मदत करते. त्यामुळे कात्यायनी देवीची शारदीय नवरात्राच्या सहाव्या दिवशी देवीची भक्तिभावाने पूजा करावी आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा. नवरात्राबद्दल सर्व माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलवर तुम्ही व्हिजिट करू शकता. तुम्हाला हा video आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम देवी कात्यायनी नमः.